लहान मुलांना जे ते मधल्या वेळेत खाण्यासाठी काहीतरी छान कुरकुरीत हलकं फुलकं असं हवं असतं आणि मग विकतचे चिप्स किंवा स्नॅक्स देण्यापेक्षा घरच्या घरी अगदी कमी साहित्यात, कमी कष्टात आणि कमी वेळेत करता येईल असा छान कुरकुरीत खाऊचा प्रकार आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. अगदी जेमतेम 3 साहित्यात हा जो पदार्थ आहे तो होतो आणि किती पटकन होतो ते तुम्ही पाहालच. याकरता 1.5 कप तांदळाचं जे आहे ते पीठ घेतलं आहे. तांदळाचं जे तयार पीठ विकत मिळतं ते घेऊ शकता किंवा गिरणीवरून तांदूळ दळून आणलेलं पीठ असेल ते वापरलं तरीसुद्धा चालेल, कोणतंही घेऊ शकता. आपल्याला 3 भाग तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, तर अर्धा कप न 3 वेळा म्हणजे 1.5 कप तांदळाचं पीठ मी घेतलं. आता याच्यामध्ये एक भाग जो आहे तो बेसन पिठाचा घालायचा आहे, तर अर्धा कप बेसन पीठ याच्यामध्ये मी घातलं. आता हा कुरकुरीत स्नॅक्सचा प्रकार आहे, तर याच्यामध्ये जे आहे ते मोहन घालावं लागेल. तर याकरता लोण्याचं मोहन याच्यामध्ये घालायचं आहे. 1 टेबलस्पूनपेक्षा थोडंसं जास्त असं लोणी याच्यामध्ये घालायचं आहे. घरचं ताजं लोणी वापरू शकता किंवा व्हाईट बटर विकत मिळतं ते घेऊ शकता, किंवा अगदी हे जर का नसेल तर अमूल बटर जे आहे ते सहज उपलब्ध असतं, ते रूम टेम्परेचरला नॉर्मलला येऊ द्यायचं आणि मग 1 टेबलस्पूनपेक्षा थोडंसं जास्त असं बटर याच्यामध्ये घालायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ याच्यामध्ये घातलं, थोडंसं लाल तिखटसुद्धा घालायचं आहे, तर 1 टीस्पून लाल तिखट याच्यामध्ये घातलं. तिखट खूप जास्त घालायचं नाही आहे, कारण एकतर लहान मुलं खाणार आहेत आणि या स्टिक्सचा जो रंग आहे तो बदलतो, त्यामुळं 1 चमचा लाल तिखट जे ते पुरेसं होतं. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. यातलं जे लोण्याचं मोहन आहे ते सगळ्या पिठाला एकसारखं असं चोळून लावून घ्यायचं आहे. बाकी याच्यामध्ये ओवा, जिरे, कसुरी मेथी यापैकी काहीही घालायची गरज नाही, कारण एकतर ज्या साच्यानं आपण हे करणार आहोत त्याच्यामध्ये ते अडकू शकतं आणि दुसरं म्हणजे फक्त तांदळाच्या पिठात लोण्याचं मोहन घातल्यानंतर खूप छान खुसखुशीत असं लागतं, त्याच्यामुळे दुसरं बाकी काही घालायची याच्यामध्ये आवश्यकता नाही. तर हे सगळं असं साहित्य एकसारखं मिक्स करून झालंय, लोणी पिठाला एकसारखं लावून घेतलंय. आता लागेल तसं पाणी घालून याचं पीठ मळून घ्यायचंय. तर पीठ कसं मळायचंय, ज्याप्रमाणे आपण चकलीसाठीचं पीठ भिजवतो तसं पीठ भिजवून घ्यायचंय. खूप जास्त घट्टही नाही आणि अगदी सैलसरही नाही. 0.75 ते 1 कप पाणी याला पुरेसं होतं. हे बघा, चकलीचं पीठ जसं आपण भिजवून घेतो तसा या पिठाचा गोळा करून घेतला. पीठ मुरण्यासाठी वगैरे ठेवायची आवश्यकता नाही, लगेच याचे जे आहे ते असे छोटे छोटे गोळे करायचे. चकलीच्या साच्यामध्ये भरण्यासाठी यांना असं रोल करून घ्यायचं. हे बघा, हा असा छोटा रोल करून घेतला, पण साच्याला चकलीची चकती लावायची नाही, तर लांबट आकाराची जी पट्टी असते, अशा 2 पट्ट्या असतात, ती चकती जी आहे ती या साच्याला लावायची. आतून थोडंसं तेल लावून घेतलं, वरूनही थोडंसं तेल पुसून घेतलं आहे. आता हा जो रोल आहे तो साच्यामध्ये दाबून भरला. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं, तेल मध्यम आचेवर तापवून घेतलं.
तेल चांगलं गरम झालं की डायरेक्ट कढईमध्ये याच्या पट्ट्या ज्या आहेत त्या अशा सोडायच्या आहेत. याप्रमाणे लांब लांब गोल अशा आकारात याच्या पट्ट्या आहेत त्या सोडा, जेणेकरून त्या एकमेकांना चिकटणार नाहीत. छान अशा लांब लांब पडतात, करायलाही खूप सोपे आहेत. अशी चपटी चकती जी असते ती याच्यासाठी वापरायची आहे. हे बघा, एकमेकांना चिकटणार नाही अशा पद्धतीनं कढईमध्ये ह्या पट्ट्या सोडल्या आहेत. आकार कसाही आला तरीसुद्धा चालतो. तर सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग एकदा का या पट्ट्या थोड्याशा सेट झाल्या की मग गॅस मंद आचेवर करून यांना छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. याच्यामध्ये तांदळाचं पीठ आहे त्याच्यामुळे खूप जास्त लाल रंग येईपर्यंत थांबायचं नाही, खूप लालसर होईपर्यंत थांबायचं नाही. तर हलका असा रंग बदलला, हलका गुलाबीसा रंग आला की लगेच याला तेलातून बाहेर काढायचं. तळताना तेलाचं तापमानही खूप जास्त ठेवायचं नाही, नाहीतर लगेच रंग बदलतो. हे बघा, हे तळून असं चाळणीमध्ये काढलं आहे. याचप्रमाणे पुढचा घाणा जो आहे तो करून घ्यायचा. या साच्यानं छान मोठे मोठे लांब लांब अशा पट्ट्या पडतात, ज्याच्यामुळं करण्यासाठी खूप जास्त वेळही लागत नाही, पटकन हे करून होतं. चकलीप्रमाणे तुम्हाला एक एक असं करायची गरज नाही, मोठ्या मोठ्या लांब लांब पट्ट्या ज्या आहेत त्या कढईमध्ये मावतील तेवढ्या तुम्ही करू शकता. आता या जे स्टिक्स आहेत ते पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या. हे बघा, थंड झाल्यानंतर तुमच्या सोयीनुसार याचे तुम्ही तुकडे करून घ्या. साधारणपणे बोटाच्या आकाराएवढे तुकडे याचे करून घेतले आणि हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता. अगदी महिनाभर सुद्धा छान कुरकुरीत राहतात. महत्त्वाचं म्हणजे चकलीची भाजणी करताना जसा आपला वेळ जातो तसा वेळ जाण्याचा प्रश्न नाही. तांदळाचं पीठ, बेसन पीठ घरात नेहमी उपलब्ध असतं, त्यामुळं झटपट हा जो प्रकार आहे तो होतो. लहान मुलं तर या कुरकुरीत स्टिक्स अगदी आवडीनं खातील. एका दिवसातच डबा जो आहे तो फस्त होतो, इतक्या छान होतात. आमच्या घरात तर सगळ्या लहान मुलांना खूप आवडले. तुम्ही सुद्धा जरूर करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.